नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, 2025मध्ये जानेवारीमध्ये जी आपली नवोदयची परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी महत्त्वाचे असलेले गणित आम्ही तुमच्यासाठी अपलोड करत आहोत. तर आजही एक असाच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला 2025मध्ये होणाऱ्या आपल्या नवोदयच्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जे विद्यार्थी पाचवीमध्ये नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण या व्हिडिओमध्ये पहिलं गणित आपल्याला काय विचारतंय बघा, तर 15 माणसे एक काम 10 दिवसात करू शकतात, ते काम 50 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसे लागतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. गणित खूप सोपं आहे. यामध्ये विचारलेलं आहे की बघा, 15 माणसे एक काम 10 दिवसात करू शकतात. 15 माणसे एक काम 10 दिवसात करू शकतात, तेच काम आहे, कामाचं स्वरूप बदललेलं नाही. 50 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसं लागतील? अगोदर 10 दिवसात होत होतं, आता दिवस वाढलेले आहेत. आता दिवस वाढलेत म्हणजे मजूर कमी होतील. आपल्या उत्तरामध्ये मजूर आहेत, त्या मजुरापेक्षा सुद्धा कमी होतील. ऑप्शन पण आपल्याला असेच दिलेले आहेत, त्या मजुरापेक्षा कमी असलेले. बघूयात आता, माणसे है ना, म्हणजे मजूर, काम आणि दिवस. मजूर, दिवस आणि काम. विद्यार्थ्यांनो, एक काम आहे, कामाचं स्वरूप बदललेलं नाही. मजूर आहेत 15 आणि त्याच्यासाठी 10 दिवस लागत आहेत. त्याच्यानंतर तेच काम आहे, काम तेच आहे, 50 दिवसात पूर्ण करायचे, 50 दिवसात पूर्ण करायचे, तर मजूर किती असं विचारलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, काम तेच आहे, दिवस बदललेले आहेत, त्यामुळं मजूर पण बदलणार आहेत. तर अशा गणितामध्ये जे आपलं चलन आहे हे व्यस्त असतं, म्हणजे गुणाकार हा स्थिर असतो, आहे तिथंच आपल्याला काटाकाटी करायची आहे. 10 1 10, 10 5 50, 5 1 5 आणि 5 त्रिक 15, म्हणजे 3 मजूर लागतील. ऑप्शन मिळतो पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, प्रीतम रविवारी दुपारनंतर 10:30 वाजता झोपला. दुपारनंतर 10:30 वाजता झोपला आणि दुसऱ्या दिवशी दुपारपूर्वी 6:30 वाजता उठला. त्याच्या झोपेचा कालावधी किती झाला असेल? म्हणजे आपल्याला वेळ विचारलेला आहे, किती झाला असेल. बघा आता, प्रीतम रविवारी दुपारनंतर, विद्यार्थ्यांनो शब्दाकडे लक्ष द्या, दुपारनंतर, दुपारनंतरचे 10:30 वाजतात म्हणजेच ते संध्याकाळचे 10:30 वाजतात. बघा 10:30 हे रात्रीचे वाजलेले आहेत, बरोबर आहे, रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत.
आणि दुसऱ्या दिवशी दुपारपूर्वी, दुपारपूर्वी म्हणजे सकाळी 6:30 वाजता तो उठलेला आहे, म्हणजे जनरल आपल्यासारखाच त्याचा झोपेचा टायमिंग आहे. ठीक आहे, तो 10:30 वाजता झोपलाय, सकाळी 6:30 वाजता उठलाय. मग अशा गणितामध्ये आपल्याला दुपारपूर्वी, दुपारनंतर असे जरी शब्द आले तर गोंधळून जायचं नाही. प्रश्नाचा अर्थ नीट व्यवस्थित समजून घेतला की आपल्याला हे गणित बरोबर सॉल्व्ह होतं. 10:30 ते 12 पर्यंतचा कालावधी किती आहे बघा, 10:30 रात्रीचा 12 पर्यंत, 12 पर्यंतचा कालावधी किती आहे? 10:30 ते 12 1.5 तास आहे, बरोबर आहे. 1.5 तास, 1 तास अर्धा, 1 तास आणि वर अर्धा तास. आणि मग 12 पासून दुसऱ्या दिवशी 6:30 म्हणजे 6.5 तासच झाले. ठीक आहे, म्हणजे 6:30 आणि 6:30, 6:50. सकाळी तो कधी झोपलेला आहे आणि सकाळी उठतोय तो 6:30 ऐवजी 6:50ला. आपल्याकडे ऑप्शनमध्ये जरी इथं 6:30 घेतलं तर ऑप्शन आपलं मिस्टेक होऊ शकतं, त्यामुळे इथं 6:50 आहे विद्यार्थ्यांनो. 6:50 वाजता उठला म्हणजे 7ला 10 मिनिट कमी असताना तो उठलेला आहे. ठीक आहे, 6:50. तर मग हे 6:50 एवढेच तास झाले, 6 तास 50 मिनिटे एवढाच वेळ 12च्या नंतर होतो. मग आता यांची बेरीज करून घ्या, 0 0 0 5 आणि 3 8 हे जे 80 आलेले आहेत ते मिनिट आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. 6 आणि 1 7. आता बघा आपल्या घड्याळी तासामध्ये आपल्या एका तासामध्ये 60 मिनिट असतात, मग ह्याच्यामधून मायनस 60 करायचे आहेत. म्हणजे इकडे 1 तास आपल्याला ॲड करायचा आहे, म्हणजे 8 तास आणि 8 मधून 6 गेले तर 20, म्हणजे 8 तास आणि 20 मिनिटे तो झोपलेला आहे. आपल्याला ऑप्शन मिळतो पर्याय क्रमांक ए. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे तो. प्रश्न क्रमांक 3, याच्यामध्ये विचारलंय एक वस्तू रुपये 7,500 मध्ये विकत घेतली जाते आणि रुपये 8,400 मध्ये ती विकली जाते, तर नफ्याची टक्केवारी किती आहे? आता एक वस्तू आहे, जी वस्तू घेताना 7,500 रुपयाला घेतलेली आहे, परत त्याच वस्तूची विक्री करताना 8,400 रुपयामध्ये ती वस्तू विकलेली आहे, तर तिचा जो काही नफा आहे ते आपल्याला टक्केवारीमध्ये काढायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ढोबळ मनाने एक नफा साधारण नफा जो आहे तो आपल्या लक्षात यायला पाहिजे किंवा तो आपल्याला काढता यायला पाहिजे. बघा 8,400 मधून आपल्याला 7,500 वजा करायचे आहेत, म्हणजे आपला ढोबळ नफा जो आहे किंवा साधा नफा जो आहे तो किती आहे? 900 रुपये साधा नफा. आता आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे, तर त्याचं सूत्र आहे बघा, शेकडा नफा बरोबर शेकडा नफा शेकडा नफा बरोबर 100 गुणिले नफा, 100 गुणिले नफा भागिले खरेदी किंमत.
भागिले खरेदी किंमत. आता बघा 100 गुणिले नफा, नफा किती आहे? 900 रुपये आहे. 100 गुणिले 900 आणि खरेदी किंमत किती आहे? सुरुवातीला ते कितीमध्ये खरेदी केलेली आहे? 7500 मध्ये खरेदी केलेली आहे. हे शून्य काटछाट करून घेऊया. वर 900 आहे, खाली 75 आहे, 15 ने भाग जातो. 15 1 15, 15 5 75, 15 सख 90, हा शून्य जसाच्या तसा येईल 60. तर 5 1 5, 1 उरला आणि 5 2 10, तर 12% नफा त्या वस्तू मागे त्याला मिळालेला जो नफा आहे तो किती आहे? 12%, ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतरचं जे गणित आहे बघा, एका दुकानदाराने एक खेळणे 6 रुपयाला विकले तेव्हा त्याला 20% नफा झाला, तर त्या खेळण्याची खरेदी किंमत किती आहे असं विचारलेलं आहे. आता त्याची खरेदी किंमत आपल्याला माहितीच नाहीये, पण ते वस्तू 6 रुपयाला विकल्यामुळे त्याच्यामध्ये त्याला 20% नफा झालाय. वस्तू 6 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा झालेला आहे, तर त्याची मूळ किंमत किती आहे असं विचारलेलं आहे. मूळ किंमत म्हणजे आपल्याला मूळ किंमत, खरेदी किंमत त्याची काढायची आहे. तर बघा आता खरेदी किंमत बरोबर, आता अंदाजे खरेदी किंमत, आपल्याला खरेदी किंमत माहिती आहे का? नाही. तर मग अंदाजे खरेदी किंमत, अंदाजे खरेदी किंमत भागिले विक्री किंमत, म्हणजे जी काही नफा झालेला आहे तो नफा गुणिले प्रत्यक्ष किंमत, प्रत्यक्ष विक्री किंमत, प्रत्यक्ष विक्री किंमत. आता अंदाजे खरेदी किंमत आपल्याला धरायची आहे, तर आपण त्याला अंदाजे म्हटल्यानंतर आपण 100 पकडू, भागिले त्याने 20% नफा मिळवलाय है ना, म्हणून आपण 120 आणि गुणिले प्रत्यक्ष किंमत किती रुपयाला विकलेली आहे? 6 रुपयाला, म्हणून इथं 6 झालं. मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, 6 1 6, 6 2 12, बे 1 बे, बे पंच 10, म्हणजे वस्तूची मूळ किंमत किती आहे? 5 रुपये. ऑप्शन काय मिळाला? पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे तो प्रश्न क्रमांक 5. दरमहा रुपये एकावर 2 पैसे या दराने 3200 मुद्दलाचे 2 महिन्याचे सरळ व्याज काढा. आता बघा विद्यार्थ्यांनो याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, तर 2 पैसे है ना, एकावर 2 पैसे म्हणजे एका रुपयावर 2 पैसे अशा पद्धतीनं, तर एकावर 2 पैसे या दराने 13,200 मुद्दलाचे 2 महिन्याचे सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे. आता इथं जास्त काही करत बसायची गरज नाही, एकावर 2 पैसे आहेत म्हणजे बघा 100वर म्हणजे 2 पैसे, 200 म्हणजे किती 2 रुपये झाले है ना, 2 रुपये झाले. तर या दराने 3200 मुद्दलाचे 2 महिन्याचे काढायचे. आता एका महिन्यासाठी जर 2 रुपये असतील तर 2 महिन्यासाठी किती असतील मग 4 रुपये असतील. मग जर 100वर 4 तर 13,200 वर किती? मग याचं त्रैराशिक मांडून घेऊया आपण. बघा 13,200 गुणिले 4 भागिले 100, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, राहिलं काय तर 132 गुणिले 4. तर यांचा गुणाकार बघा, 4 4 दोन्ही 8, 4 त्रिकोण 12, 12 साठी 2, हातचा आला 1, 4 1 4 आणि 1 5, म्हणजे 528 रुपये. सरळ व्याज किती आहे? 528 रुपये. ऑप्शन काय मिळतो? पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर 250 ग्रॅम म्हणजे 5 किलोग्रॅमच्या किती टक्के असं विचारलेलं आहे. आता खूप सोपा प्रश्न आहे बघा, 250 ग्रॅम म्हणजे 5 किलोग्रॅमच्या, तर या 5 किलोग्रॅमला पण आपल्याला ग्रॅममध्ये कन्व्हर्ट करायचे, म्हणजे इथं किती येणार? 5000 येणार. आणि किती टक्के चा विचारलंय म्हणून गुणिले आणि 100 करायचं आहे. झालं, मग यांची काटछाट करून घ्या. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 1 5, 5 5 25, उत्तर आहे 5%. ऑप्शन मिळतो पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे, तो प्रश्न क्रमांक 7. 2 गुणिले 3 गुणिले 5 आणि 3 गुणिले 5 गुणिले 7 यांचा लसावी किती? आता यांनी काय आपल्याला अवयव दिलेले आहेत आणि यांचा लसावी किती असं विचारलेलं आहे. तर अशा गणितामध्ये काय करायचं, सुरुवातीला यांचा गुणाकार करून घेऊया. 2 गुणिले 3 गुणिले 5 बरोबर 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30 आणि 3 गुणिले 5 गुणिले 7, 7 5 35 आणि किंवा 5 त्रिक 15, 15 7 5 चौदर्शे 105. तर 105 आणि 30 यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे अगोदर. बघा आता एकक स्थानी 5 आणि 0 आहे, म्हणजेच 5ने भाग जातो. 5 1 5, 5 2 10, 5 1 5, 5 सख 30, परत 3ने भाग जाईल, 3 7 21, 3 2 6, म्हणजे काय अवयव मिळालेत? 5 गुणिले 3 गुणिले 7 गुणिले 2, 1 2 3 4, तर 2 गुणिले 3 गुणिले म्हणजे ऑप्शन मिळतोय आपल्याला पर्याय क्रमांक सी, कारण हे अवयव सेम आहेत. त्याच्यानंतर 24, 36 आणि 42 यांचा लसावी आहे. आता 24, 36, 42, आता खूप सोपा प्रश्न आहे. 24, 36, 42, एकक स्थानी 4 6 2 म्हणजे समसंख्या आहेत, म्हणजे आपल्याला नक्कीच 2ने भाग जाणार आहे. बघा बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे एक बे, एक उरला, बे आठी 16, बे दोन्ही 4, बे एक बे, परत 3ने भाग जाईल, 3 चौक 12, 3 संग 18, 3 7 21, परत 2ने भाग जाईल, बे दोन्ही 4, बे त्रिक 6 आणि 7 7, म्हणजे जे अवयव मिळाले ते बघा 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 7. आता यांचा गुणाकार करायचा आहे. 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24 आणि 7 त्रिक 21, 24 गुणिले 21 यांचा गुणाकार करूया. 24 1 24, 24 साठी 4, हातचे आले 2, 24 दोन्ही 48 आणि हे 2 झाले 50, म्हणजे 504. तर ऑप्शन मिळाला पर्याय क्रमांक सी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि जे विद्यार्थी या नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं अजिबातच नाही. चला भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.